नमस्कार. कृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम सुरू असताना तिथे अचानकपणे अभिजितची एंट्री झालेली असते आणि त्याच दरम्यान अभिजितची एका व्यक्तीला धडक लागते आणि तो व्यक्ती धडपडतो. त्यावेळेला तो व्यक्ती म्हणत असतो, काय रे, दिसत नाही का? कुठे बघून चालतोयस तू? त्यावेळेला अभिजितने आपला चेहरा झाकून ठेवलेला असतो. अशातच आता अभिजित काही बोलत नसतो, पण समोरचा व्यक्ती अभिजितला बडबडत असतो आणि अशातच आता भूमीचं लक्ष थेट बडबडणाऱ्या त्या व्यक्तीकडे जातं आणि भूमी त्या ठिकाणी येते. भूमी त्या व्यक्तीला म्हणत असते, अहो, चुकून धक्का लागला असेल. त्यावर लगेचच आता भूमीचं लक्ष समोरच उभ्या असलेल्या अभिजितकडे जातं, पण अभिजितने चेहरा झाकल्यामुळे भूमीला स्पष्ट असं कळत नसतं की तो अभिजितच आहे. आणि अशातच आपण पाहतोय आता तो बडबडणारा व्यक्ती तिथून निघून जातो, पण भूमी मात्र रुमाल बांधलेल्या अभिजितकडे पाहतच असते आणि भूमी स्वतःशी बोलत असते, हा व्यक्ती नक्की आहे कोण? याला आधी कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. आणि त्याच दरम्यान अभिजित तोंड लपवून तिथून मागे फिरून जात असतो आणि भूमी मात्र त्या व्यक्तीकडे पाहत असते. अभिजित आता त्या कार्यक्रमातून बाहेर पडत असतो, पण भूमीने थेट अभिजितचा जणू पाठलागच केलेला असतो आणि त्या दाराच्या बाहेर येत भूमी लगेचच म्हणत असते, थांबा. त्यावेळेला अभिजित थांबतो आणि लगेचच भूमी बोलू लागते, नक्की कोण आहात तुम्ही? मला असं का वाटतंय मी तुम्हाला याआधी कुठेतरी पाहिलंय? त्यावर अभिजित मात्र काहीच बोलत नाही आणि तो एक पाऊल पुढे टाकतो जाण्यासाठी, पण लगेचच भूमी म्हणत असते, मी तुम्हाला म्हटलंय थांबा. त्यावर अभिजित थांबतो आणि शेवटी भूमी म्हणत असते, सांगा मला कोण आहात तुम्ही? आणि लगेचच आता अभिजितच्या चेहऱ्यावरचा रुमाल जरा खाली आल्यावर भूमी लगेचच बोलत असते, अभिजित भाऊजी तुम्ही? आणि अशातच अभिजित म्हणत असतो, भूमी भूमी हळू बोल, कोणाला कळता कामा नये मी इथं आलोय ते. त्यावर भूमी म्हणत असते, अभिजित भाऊजी याचा अर्थ तुम्ही जिवंत आहात? त्यावर अभिजित म्हणत असतो, हो, दुर्दैवाने मी जिवंत आहे. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, अभिजित भाऊजी जर असं असेल ना तर थांबा, कुठेही जाऊ नका, मला सगळं जाणून घ्यायचं आहे, नक्की काय प्रकरण आहे. त्यावर लगेचच आता दुसऱ्या एका रूममध्ये बसून अभिजित आणि भूमी बोलत असतात. त्यावेळेला थेट भूमीला अभिजितने मी नेमका कसा वाचलो हे सगळं काही सांगितल्यावर थेट आता भूमी म्हणत असते, अभिजित भाऊजी म्हणजे तुमच्या विरोधात एवढं सगळं षडयंत्र रचलं गेलं होतं आणि याचा थांगपत्ताही आम्हा कोणाला लागला नाही, खरंच आमचं दुर्दैव म्हणावं लागेल. त्यावर लगेचच आता अभिजित म्हणत असतो, हे बघ भूमी, माझी कोणाविरोधातही काही तक्रार नाहीये, मी फक्त बघायला आलो होतो काय कसं चाललंय. आता मी इथून निघतोय, मी पुन्हा कधी तुमच्या आयुष्यात येणार नाही.
त्यावर आता भूमी म्हणत असते, अभिजित भाऊजी, अहो तुम्ही थोडा तरी विचार करा. तुमच्या विरोधात न्याय नाही तर अन्याय झाला आहे. त्या अन्यायाला आपण सगळ्यांनी मिळून वाचा फोडूया. तुमच्या या वाईट काळामध्ये मी तुमच्यासोबत आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, मी कधीही कोणाला एकटं सोडत नाही. आता माझं ऐका, तुम्ही इथून कुठेही जाऊ नका. त्यावर अभिजित म्हणत असतो, भूमी, मला इथून जावंच लागेल. जर आईला कळलं ना की मी जिवंत आहे तर ती मला पुन्हा एकदा ठार मारण्याचा प्रयत्न करेल. त्यावर भूमी म्हणत असते, हो, मला ह्याची खात्री आहे, म्हणून मी तुम्हाला एका सेफ जागेवर ठेवणार आहे. त्या जागी तुम्ही राहा आणि आपण तिथूनच खरा खेळ सुरू करूया. त्यावर लगेचच अभिजित म्हणत असतो, भूमी, खरंच मी तुला कुमकुवत समजत होतो, पण मला कळून चुकलं आहे, स्त्री कधीच कुमकुवत नसते आणि तू तर नाहीच आहेस. या घरातली खरंच तू लक्ष्मी आहेस. या घराला जर कोणी वाचवू शकतं ना तर एकमेव भूमी तूच आहेस. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, अभिजित भाऊजी, एवढाच जर तुम्हाला माझ्यावर विश्वास असेल ना तर काळजी करू नका. मी तुम्हाला 100% खात्री देते, येत्या काही दिवसांनंतर पुन्हा एकदा ताठ मानेने तुम्ही या घरात फिराल आणि तुमच्या विरोधात जे काही षडयंत्र रचलं गेलं होतं ना त्या व्यक्तींना नक्कीच आपण तुरुंगात पाठवल्याशिवाय शांत बसणार नाही. त्यावर अभिजित म्हणत असतो, हो भूमी, मला खरंच न्यायाची अपेक्षा आहे. ती माझी आई जरी असली ना माझ्या विरोधात तरी मला आता काही फरक पडणार नाही आहे, कारण माझ्या जन्मदातीनेच माझ्यावर हल्ला केला, मला ठार मारण्याचा प्रयत्न केला. हेच दुःख आता मला कायम सतावतंय. त्यावर लगेचच आता थेट भुई म्हणत असते, काळजी करू नका, आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी पाठवते त्या ठिकाणी जा, आपण बघूया काय करता येईल का. आणि थेट अभिजित तिथून भूमीने पाठवलेल्या त्या ठिकाणी पोहोचतो. इकडे आपण पाहतोय आता भूमी बराच वेळ गायब आहे. नेमकी भूमी गेले कुठे याचा शोध लावण्यासाठी आकाश आणि संकर्षण इकडे तिकडे भटकत असतात. त्याच वेळेला आता समोरच्या रूममधून बाहेर पडताना थेट आकाशने भूमीला पाहिलेलं असतं आणि आकाश लगेचच भूमीकडे जात म्हणत असतो, काय ग भूमी, इतका वेळ होतीस कुठे तू? त्यावेळेला भूमी बोलू लागते, आकाश, आता वेळ आली आहे एकदम शेवट करण्याची. त्यावेळेला आकाश म्हणत असतो, म्हणजे? त्यावेळेला भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन हिचा काळ आता संपणार आहे. या बाईने आत्तापर्यंत काय काय केलं आहे ना याचा पूर्ण लेखाजोगाच आपण जगासमोर आणायचा आणि हिचा कायमस्वरूपी पर्दाफाश करायचा. आकाश म्हणत असतो, भूमी, अचानकपणे हे सगळं काय बोलायला लागली आहेस तू? त्यावर आता भूमीने आकाशला स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितल्यावर आकाश म्हणत असतो, भूमी, कसं शक्य आहे हे? नक्कीच तुला एखादं स्वप्न पडलं असेल किंवा तुला भास झाला असेल. अगं अभिजित कसा काय जिवंत असू शकतो? त्यावर भुई म्हणत असते, आकाश मला वाटलंच तुला यावर विश्वास बसणार नाही, म्हणून मी मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं आहे, जेणेकरून ते पाहिल्यावर तरी तुला माझ्यावर विश्वास बसावा. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, बघू. आणि लगेचच आता भूमीने ते व्हिडिओ रेकॉर्डिंग आकाश समोर प्ले केलेलं असतं. आकाश स्टार्ट टू एंड सगळं काही ते व्हिडिओ पाहतो आणि म्हणत असतो, हो भूमी, खरंच आपला अभिजित जिवंत आहे. आणि लगेचच आता भूमी म्हणत असते, आकाश आता खरा खेळ सुरू करायचा. या रागिणी पटवर्धनला तिची योग्य ती जागा दाखवून द्यायची. म्हणजे स्वतःच्या पोटच्या पोराला हिने मारलं आणि तरीही आपल्यात ती अशी वावरते ना की जणू काही घडलेलंच नाहीये. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी आता माझी साथ तुला 100% आहे. या रागिणी पटवर्धनला आपण आजच्या आज पोलिसांच्या ताब्यात देऊया. त्यावर भूमी म्हणत असते, नाही आकाश, इतक्यात नाही. या रागिणी पटवर्धनला गाफील ठेवून आपण हिला दाखवून द्यायचं तिने किती मोठी चूक केली आहे ती, आणि तिला अशी काही शिक्षा मिळवून द्यायची ना की त्यानंतर तिने पुढचा जन्म जरी घेतला ना तरी तिने असा विचार करता कामा नये. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी नक्की काय विचार चालू आहे तुझ्या मनात? त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, आकाश सगळं काही सांगते आत्ता.